महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचं आणि गौरव मोरे याचं एक वेगळंच समीकरण तयार झालं होतं. काही दिवसांपूर्वी अभिनेत्यानं हा शो सोडला. गौरवने हास्यजत्रा सोडणं हा त्याच्या तमाम चाहत्यांसाठी खरं तर खूप मोठा धक्का होता. त्याने मी हास्यजत्रा सोडतोय या शेअर केलेल्या पोस्टवर नेटकरी कमेंट्स करून त्यांची नाराजी दर्शवत होते. गौरवला हा शो सोडू नकोस अशी विनंती त्याचे चाहते सतत करत होते. आजही त्याच्या प्रत्येक पोस्टवर या संदर्भात प्रतिक्रिया येतच असतात. महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोमुळे त्याला घराघरात लोकप्रियता मिळाली होती आणि त्यामुळे हा तुफान गाजणारा शो गौरवने का सोडला याबद्दल गेल्या काही दिवसांपासून सगळीकडेच चर्चा रंगली. नुकत्याच एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीत गौरवने याबद्दल पहिल्यांदाच भाष्य केलंय. गौरव मोरे याबद्दल सांगताना म्हणाला, महाराष्ट्राची हास्यजत्रा हा शो सोडण्यामागे कारण असं काहीच नव्हतं, फक्त माझ्यामध्ये तोच तोचपणा खूप जास्त येत होता. माझ्याकडून संवाद बोलण्याआधीच रिॲक्शन्स येत होत्या. सलग 5 वर्ष मी हास्यजत्रेत काम केलंय, त्यामुळे त्या सगळ्यांची मला आता एक सवय झाली होती. मला असं वाटलं आपण खूपच मेकॅनिकल नाही ना झालोय. तेव्हा असं जाणवलं की आपण थोडं थांबायला पाहिजे. गौरव पुढे म्हणाला की थांबायला पाहिजे असं वाटत असतानाच मला हिंदीत काम आलं. सुरुवातीला मला त्यांनी एक दिवसासाठी बोलवलं होतं, पण त्यानंतर समजलं ती मालिका मर्यादित भागांची आहे, फक्त जूनपर्यंतच असेल. म्हणून ठरवलं की जूनपर्यंतच आहे तर मग आपण करूयात. तिथे हास्यजत्रेपेक्षा कामाचं स्वरूप वेगळं होतं आणि हिंदीत असल्यानं त्या ठिकाणी माझ्या इथल्यासारख्या रिॲक्शन्स आल्या नसत्या. महाराष्ट्राची हास्यजत्रा सोडतोय याचा थोडाफार अंदाज मी सेटवर सर्वांनाच दिला होता. सगळे बोलत होते की तू ब्रेक घे आणि त्यानंतर पुन्हा ये. त्यावेळी मी गोस्वामी सरांना माझ्याकडून सर हे नाही होणार असं सांगितलं आणि अर्थात त्यांना यामागची कारणं सुद्धा सांगितली. पण कितीही काहीही झालं तरी मी कायम हेच म्हणेन की माझी ओळख ही महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळेच आहे. माझ्या नावापुढे नेहमी महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम गौरव मोरे असं लिहिलं जातं आणि ही गोष्ट कधीही पुसली जाणार नाही. माझी हास्यजत्रा फेम ही ओळख कायम राहणार असं मला वाटतं. त्यामुळे जे मला आज ट्रोल करत आहेत त्यांचंही माझ्यावर प्रेमच आहे. ज्या शोमुळे तुला ओळख मिळाली तिथून जाऊ नकोस हेच मला सगळ्यांनी सांगितलं, असं मत फिल्टर पाड्याच्या बच्चनने मांडलं. महाराष्ट्राची हास्यजत्रा सोडल्यानंतर तू काय मिस करतोय असा प्रश्नही गौरवला यावेळी विचारण्यात आला आणि त्यावर तो म्हणाला की मी सगळंच मिस करतोय, स्टेज, माझी माणसं, अगदी सगळंच. कारण एका ठिकाणी 5 वर्ष काम करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कोविडमध्ये सुद्धा आम्ही एकत्र होतो, त्यामुळे त्या सर्वांना मी कायमच मिस करीन. आणि याशिवाय सगळेच कलाकार माझ्या नव्या कामाचं कौतुक करत मला प्रोत्साहन देत असतात. तुम्ही महाराष्ट्राची हास्यजत्रामध्ये फिल्टर पाड्याचा बच्चन म्हणजेच तुमच्या गौरव मोरेला किती मिस करता? या व्हिडिओ खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.